कराडचा पाणी प्रश्न पेटतोय. पाण्यासाठी कराडकर हिंडतायत दारोदारी. कराड नगरपालिकेचा टँकर मात्र हॉटेलवाल्यांच्या दारी. कोणाच्या सांगण्यावरून हॉटेलवाल्यांना पुरवले पाणी? नागरिकांचा संतप्त सवाल. पाण्याच्या टँकरसमोर चक्क नागरिकाचे लोटांगण. गेली पाच दिवस कराडकर पाण्यासाठी वणवण करत आहेत. अक्षरशः कुणी पाणी देता का पाणी अशी आर्तहाक सर्वत्र ऐकू येत आहे. अशा परिस्थितीत कराड नगर परिषदेकडून नागरिकांच्या पालकत्वाची भूमिका घेण्याला प्राधान्य देण्याऐवजी चक्क व्यावसायिकांना झुकते माप देत असल्याचा संतापजनक प्रकार कराड शहरात पाहायला मिळाला. शहरातील सुप्रसिद्ध गजानन रेस्टॉरंटला कराड नगर परिषदेचा पाण्याचा टँकर पाणी पुरवत असल्याचे दृश्य पाहून सकाळी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करायला आलेल्या शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली आणि कराड बाजारपेठेतील प्रसिद्ध व्यापारी अनिल खुंटाळे यांनी चक्क पाण्याच्या गाडीसमोर लोटांगण घेतले. तर रणजित पाटील नाना यांनी नागरिकांना पाणी देण्यास प्राधान्य देण्याऐवजी आपण व्यावसायिकांना पाणी का देत आहात आणि कोणाच्या सांगण्यावरून देत आहात असा संतप्त सवाल केला. कराडकर पाण्याच्या टंचाईच्या संकटात असताना कराडकरांना प्राधान्य देण्याऐवजी व्यावसायिकांना पाणी देण्याचा नगरपालिकेचा हा कुठला न्याय? पाण्याची अडचण असताना व्यावसायिकांना प्राधान्यक्रम देण्याऐवजी नागरिकांना प्राधान्यक्रम दिल्यास समाजभावनेचा आदर केल्यासारखे ठरेल, याची प्रशासनाला जाणीव होणे गरजेचे आहे, असेच हे दृश्य पाहिल्यानंतर वाटते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.